पंतप्रधानांच्या हस्तेच Mumbai one app launch करण्यात आलेलं होतं, ज्याच्यामुळे देखील आता मुंबईकरांना प्रवासाच्या दृष्टीने सुविधा निर्माण होणार, कारण एकाच तिकिटावर त्याच्यामुळे वेगवेगळ्या वाहतूक व्यवस्थेत प्रवास शक्य आहे. लोकल, Metro, Mono, बस यांनी प्रवास करता येऊ शकतो. हे ॲप नेमकं कसं आहे, त्याचा वापर कसा करायचा, आढावा घेतलाय Akshay bhatkar ने, आपण बघूया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ॲप लॉन्च केलं. खरं तर हे ॲप मुंबई आणि मुंबईच्या आसपास राहणाऱ्या सगळ्याच शहरातल्या लोकांसाठी महत्त्वाचं आहे, पण त्याची तितकीशी चर्चा झाली नाही. हे ॲप नेमकं काय आहे आणि या ॲपचा कशा प्रकारे आपण फायदा करून घेऊ शकतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे ॲप जे आहे ते मुंबई वन या नावाचं ॲप आहे आणि हे ॲप सध्या आपल्याला गुगलच्या म्हणजे Android च्या प्ले स्टोअरवर उपल उपलब्ध आहे. त्याचबरोबर Ios म्हणजे जे लोक ॲपल चा मोबाईल आयफोन वापरतात त्यांच्या देखील ॲप स्टोअरवर हे सध्या उपलब्ध आहे. आपण जर इथे पाहिलात तर इथे रजिस्ट्रेशन आहे, नाव नम आपल्याला आपलं नाव किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला रजिस्टर या ठिकाणी कराव्या लागतात आणि ते रजि-, एकदा रजिस्ट्रेशन आपलं, अ, आपले जे ईमेल I D आहे, नंबर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, हे सगळे रजिस्टर केल्याच्या नंतर एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी आल्याच्या नंतर आपलं आपण या ॲपवर रजिस्टर होणार आहोत. आता एकदा रजिस्टर झाल्याच्या नंतर इथे जर आपण पाहिलात की वेगवेगळे इथे ऑप्शन आहेत. इथे बघा क्विक तिकीटचं ऑप्शन आहे, प्लॅन जर्नीचं ऑप्शन आहे, नियर बाय स्टेशन्स. आता एक एक करून आपण हे सगळं जाणून घेणार आहोत की नेमकं कोणते कोणते ऑप्शन याच्यामध्ये आहेत ते. आता सुरुवात जर आपण करायची झाली तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे ॲप जे आहे ते मल्टी मॉडल ॲप आहे. म्हणजे या एका ॲपमध्ये आपल्याला अकरा वेगवेगळ्या ट्रान्सपोर्टेशन सुविधा मिळणार आहेत. म्हणजे आपल्याला यामध्ये Tmt आहे, जर तुम्ही ठाण्यामध्ये असाल तुम्ही Best चा वापर करू शकता, तुम्ही Uts म्हणजेच लोकलचं तिकीट यामधून काढू शकता. जितक्या Metro सुरू झालेल्या आहेत त्या सगळ्या Metro चं तिकीट तुम्ही यामध्ये काढू शकता. याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये ज्या Water taxi किंवा इतर ज्या सुविधा होणार आहेत त्यांचं तुम्ही तिकीट यामधून काढू शकता. Monorail चं तिकीट देखील यामधून निघणार आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या सुविधा आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहेत आणि या एका ॲपमधून या सगळ्या सुविधा मिळणार आहेत. मुंबईसाठी एक अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचं ॲप हे सध्या एम एम आर डी कडून लॉन्च करण्यात आले, जे वापरून तुम्ही एकाच तिकिटाच्या माध्यमातून, एकाच ॲपच्या माध्यमातून वेगवेगळ्या bus, train, local, monorail, metro अशा सगळ्या वेगवेगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम एकाच तिकिटाच्या माध्यमातून, एकाच ॲपच्या माध्यमातून तुम्हाला आता वापरता येणार आहेत. कॅमेरामन सचिन सावंतसह Akshay bhatkar, Abp majha, Mumbai.